ब्रह्मचैतन्य ज्वेलर्स म्हसवड मानाची चांदीची गदा त्यांच्यातर्फे आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस
बापूराव चव्हाण चव्हाणवाडीकर एकशे एक रुपया अमोलसाठी.
कुस्ती लागते. सतीश मुडे हात वरती करायचा आहे. सराव करतो आटपाडीला शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी नामदेव बडरे वस्ताचा पठ्ठा. राघू ठोंबरे हात वरती करायचा आहे. सराव करतो शाहूपुरी तालीम कोल्हापूर, रवींद्र पाटील सरांचा पठ्ठा आहे.
याचा वस्ताद इंटरनॅशनल.
हो, बाणग्याचा पोरगा रवींद्र पाटील, बाणगे इंटरनॅशनल पैलवान पंच म्हणून नियुक्ती झालेली आहे. आणि आता बाकीचे मान्यवर खाली बसल्याशिवाय कुस्ती लावू नका.
अमोल, ए अमोल जरा मैदानात जा.
हो, आता आता शेवटी शेवटी हे कोण आले बाबा?
हलगेवाले अमोलच्या हातात गदा घेऊन जरा एक फेरी होऊन जाऊ द्या मैदानाला. चला अमोल जात एक जोरदार हलगेवाले ओटा जरा.
हो तोरणे सर, हे शेवटच्या कुस्तीला कोण पाहुणे पाठवले तिकडे पलीकड?
हा बोला. अभय दादा आहेत.
नाना, ते पलीकडल्या बाजूला त्यांना काढा की जरा.
ओ बाजूला सरामध्ये येऊ नका कोणी. ए मच्छिंद्र दादा आता ते मच्छिंद्रला बाहेर पाहुणा गेला.
एक राऊंड मारा, पटकन कुस्ती लावायची थांबा थोडा. हो, महाराष्ट्राचे सरचिटणीस माननीय श्री अभय जगताप साहेब आणि प्रतिष्ठित सर्व वस्ताद मंडळी, पाहुणे मंडळी मैदानात फिरतात. मानाची गदा मिळालेले आहे अमोल नरडे याच गावातला अस्सल हिरा मानाचा तुरा. एक नंबरची कुस्ती चालू झाली. डोक्याला डोका भेटला, डोक्याच्या विचारांना कुस्तीला प्रारंभ आहे. आता एक नंबरच्या कुस्तीची कॉमेंट्री करू द्या.
आगंदा ए खाली दत्ता पाठीमागे या की दत्ता.
बसा हलगेवाले तोरणे सर.
शाहूपुरीला तो लाल लांगेचा आहे, तो शाहूपुरीला सराव करतोय.
राघू ठोंबरे
या शाहूपुरीनं तीन मे एकोणीसशे एकोणसाठ ला श्रीपती खंजराळे अण्णांची कुस्ती आली भारताची राजधानी दिल्लीला दोन मे एकोणीसशे एकोणसाठ ला. आज जसं पंजाब हरियाणा एकत्र आहे तसं त्यावेळी होतं.
ओ खाली बसा, शेवटची कुस्ती आहे, खाली बसा.
त्यावेळी तसं झालं.
सगळा
बसले तरी जीवन जीभ फिरवली छातीवरती तरी चंद्र काढायचे चंद्र, असे होते श्रीपती खचनाळे.
हो
बाजूचे जपून बसा बर का. ज्यांना ज्यांना दवाखान्यात झोपायची तयारी आहे त्यांनी तिथं बसायचा. दवाखान्यात पडायची तयारी आहे त्यांनी तिथं बसायचा. अंगावर पडल्यानंतर एक्सरे काढल्यावर कळल कुठं मोडलंय, कुठं जोडायचं आणि कुठं सळ्या घालायच्या ते. हौशी गौशी नोंद घ्या जरा. अगोदर सूचना केलेली आहे. ऍक्सिडेंट मध्ये सूचना होत नाही तसं इथं ऍक्सिडेंटच्या अगोदर सूचना करतोय मी. अंगावरनं ट्रॅक्टर गेल्यासारखं होईल, ट्रॅक्टर गेल्यासारखं. जरा जपून बसा.
बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की. रामदूता प्रभंजना, देवाचं नाव घ्यायला मी पण नको म्हणून सांगितलंय. बोल बजरंग बली की. आता बजरंग बली की कोण म्हणणार नाही तो पुढच्या जन्मात मुका होईल मुका. बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की वंदे. शबास आहे.
निश्चयाचा महामेरो बहुत जनासी आधारो, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. समोरनं लांब पकडलेले राघून मुडे पैलवान अनुभव सिद्ध आहे आणि नुकताच कुस्तीच्या तख्तावरती ज्याचा उदय झालेला असा राघू ठोंबरे.
पंच फिरत राहा.
शिंगणापूर गाव त्याचं, शिंगणापूरच्या पायथ्याला ठोंबरेवाडी. नाना ठोंबरे याचा भाऊ चांगला पैलवान. ठोंबरेवाडीला प्यायला पाणी नाही पण गावात मात्र पैलवान बरेच आहे. असा ठोंबरेवाडीचा पोरगा
गावाच्या जवळ गेलं तर गाव दिसत नाही.
अगदी एवढं बारकं गाव आहे.
गावाची ताकद सगळ्या महाराष्ट्राला कळली.
अहो कवटे पिरान कुठं आहे दाखवणार, दाखवता येणार नाही. अरे भाऊ होतील भाऊ, आहेत भाऊ, पण मारुती माने सारखा पैलवान होणार नाही. आज बऱ्याच पोरांच्या डोक्यात खूळ घुसता. मी दिल्लीला जातो, मी पंजाबला जातो, मी मुंबईला लई चांगला होईल, पुण्याच्या तालमी अमुक अमुक वस्ताद आहे. पण वारणेच्या काठावर वसलेल्या कवटे पिरांना मारुती मानेनी जगातनं पैलवान आणली, भारतातनं पैलवान आणली आणि मारुती माने नावाचा एक कुस्ती सूर्य एकोणीसशे एकोणसाठ ते एकोणीसशे सत्तरच्या दरम्यान उगवला. खेडेगावात राहून हिंद केसरी, खेडेगावातनं एशियन विजेते आणि कब्जा घेतलेला आहे राघूना, घुटना ठेवलेला आहे राघूना. पैलवानाची मान, बैलाची मान, हत्तीची जिराफची
शाहूपुरी तालीम कोल्हापूर आणि मानाच्या गदेचा मानकरी झाला राघू ठोंबरे.
राम कुस्ती शौकीनांचा कुस्ती लेखक अशोक धोत्रे सर आणि मी कुस्ती लेखक ज्योतिराम वाजे मैदान क्षेत्राचं जाहीर करतो आणि ग्रामस्थांच्या वतीनं एखाद्या देणगीदाराचा सत्कार राहिला असेल, नाव राहिला.